स्वतःला संसदरत्न म्हणून घेणाऱ्या खासदारांनी मतदारसंघातील किती प्रश्न सोडवले आणि किती विकास कामं केली असा सवाल करत जनतेची फसवणूक करणाऱ्या खासदारांना आता मतदारांनी घरी बसवावं असं आवाहन प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केलंय. कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील गावाच्या संपर्क दौऱ्यात ते बोलत होते.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील युतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांनी कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातील पाचगाव, कंदलगाव, आरकेनगर, कळंबा, कणेरी, कणेरीवाडी, कोगील खुर्द, कोगील बुद्रुक, गोकुळ शिरगाव आणि उजळाईवाडी या गावांचा संपर्क दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. तसंच गावोगावी लहान मोठ्या सभा घेत विद्यमान खासदारांवर टीकास्त्र सोडलं. स्वतःला संसदरत्न म्हणवून घेणाऱ्या खासदारांनी प्रश्न किती सोडवले, किती विकास कामं केली असा सवालही त्यांनी उपस्थित केला.
आणि म्हणून कायमपणानं संसदरत्न संसदरत्न अशा पद्धतीनं जनतेची आणि स्वतःची फसवणूक त्यांनी या निमित्तानं करून घेतल्याचं दिसून आलं. खरं म्हटलं तर त्यांनी किती प्रश्न विचारले यापेक्षा कोल्हापूर जिल्ह्यातल्या विकासाचे किती प्रश्न सुटले हा प्र हा मुद्दा प्रामुख्यानं जर आपण बघितला तर ते सांगतात एक हजार प्रश्न मी मांडले. आता एक हजार प्रश्न जर मांडले तर नेमकी विकासाची कामं कुठली केली अशी जर आपण त्यांना विचारणा केली तर ते म्हणतात कोल्हापूर जिल्ह्या शहरामध्ये मी बास्केट ब्रिज उभा केला. आता कोल्हापूरला आपण सगळी येणारी माणसात बास्केट ब्रिज कोणाला दिसलंय का? तो फक्त महाडिक साहेबांच्या कुटुंबापुरता आहे आणि त्यांनाच तो गुप्तरीतीनं त्याच्यावर प्रवेश आहे का काय असं वाटण्यासारखी परिस्थिती आहे.
या दौऱ्यात जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शशिकांत खोत, गोकुळचे माजी संचालक बाबासो चौगुले, शिवसेनेचे तालुका प्रमुख विराज पाटील, उपजिल्हा प्रमुख सुजित चव्हाण तसेच स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.